मागील 2 ते 3 वर्षापासून सातत्यानं अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं त्रस्त झालेला शेतकरी नैसर्गिक आपत्तीच्या चक्रव्यूहात चांगलाच अडकला आहे. buldhana जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं शेतीचं आर्थिक गणित पुरतं बिघडलं आहे.
गेल्या पावसाळ्यात buldhana जिल्ह्यात बऱ्यापैकी पाऊस झाला. यामुळे लघु मध्यम प्रकल्प पावसाळ्याच्या शेवटच्या टप्प्यात भरल्यामुळे शेतकऱ्यांनी सुटकेचा सुस्कारा सोडला. मात्र अधूनमधून आलेली अतिवृष्टी आणि गारपिटीनं शेतकरी तुर्तास हवालदिल झालाय. सध्या उन्हाळ्यातील कांदा आणि भुईमूग या पिकांची लागवड केलेला शेतकरी चांगलाच अडचणीत आलाय. अवकाळी पाऊस आणि गारपीटमुळे या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. यातच कांद्याचं बी देखील लागवडीसाठी परराज्यातून चढ्या दरात आणावं लागलं. मात्र सद्यस्थितीत अवकाळी पावसानं कांदा पिकाची नासाडी केल्यामुळे होत्याचं नव्हतं झालं. यामुळे शासनाकडे शेतकरी आता मदतीची आस लावून बसलाय.
वर्षी अशी आहे सर की मागच्या वर्षी बी समजा भरपूर अतिवृष्टी झाली, त्याच्यामुळे मागच्या वर्षी बी भयंकर नुकसान झालं सर्व शेतकऱ्याचं.
बरं.
आणि यावर्षी पण मागच्या वर्षीपेक्षा जास्त झालं अतिवृष्टीमुळे.
बरं, बरं.
म्हणजे मग पाणी, गारपीट, हे सर्व भुईमुंग, कांदा नुकसान माझं सर्वच झालं ना. हे भुईमुंग पाना कसा झाला गारपिटीनं आणि कांदा पण झाला. त्याच्यानंतर हरभरा बी पेरला होता, तर हरभऱ्याचं जे आहे समजा हे ती कोणती वापसी म्हणतात, ते हरभरा येऊन गेलं होतं ते वाप, तर त्याच्यामुळे बी अति भयंकर नुकसान झालं सर्व.
बरं. हं. हां, हां.
सर मदत मिळाली बरोबर आहे तुमचं, पण क्वचितच लोकायले मिळाली.
शासनाकडून. हं.
ज्या ज्या लोकायले गरजू लोकायले मिळाली नाही, ज्या लोकायले गरजू नाही त्या लोकांना मिळाली.
अच्छा. हं. म्हणजे समजा जे तुमचे तलाठी महसूल विभागावाले त्यानं पंचनामे वगैरे केले असतील ना?
हा, पंचनामे केले आहे का बरी, बरोबर आहे, पण खरोखर गरीब माणूस आहे बुवा, खरोखर याले समजा मिळालेच पाहिजे होते पैसे त्या माणसानं.
हं. हं. हं, हं.
आता माझ्यासारख्या समजा.